राज्यात अशा कुठले अ, प्रकल्प आहेत कृषी उद्योजकांसाठी जे आपल्याला सांगता येतील?
हं. कृषी उद्योजकांसाठी जे प्रकल्प आहेत, तर त्याच्यामध्ये वर्ल्ड बँकेच्या असिस्टेड असलेला स्मार्ट हा प्रकल्प आहे, जो शेतकरी उत्पादक कंपन्यांना हा प्रकल्प, जर शेतकरी उत्पादक समूह असतील, संघटना असेल, त्यांनासुद्धा हा प्रकल्प किंवा ॲग्रिकल्चर कॉ क्रेडिट कॉपरेटिव्ह सोसायटीज असतील त्यांनासुद्धा हा प्रकल्प आहे.
हं. हं. हं.
ज्या समूहाने काम करतात त्यांना साठ टक्क्यापर्यंत अनुदान आहे. त्यामध्ये केंद्र शासन, जागतिक बँक आणि महाराष्ट्र शासन यांचं कॉन्ट्रीब्युशन आहे. त्याच्यामार्फत हा प्रोजेक्ट महाराष्ट्र शासनाकडून राबवला जातो. तसेच MAGNET हा प्रकल्प आहे, जो आशियाई विकास बँक त्यामार्फत हा केंद्र आणि राज्य शासनामार्फत राबवला जातो.
हं.
त्याच्यामध्ये सुद्धा फळ आणि भाजीपाल्यासाठी स्पेशली, म्हणजे पॅक हाऊस असतील, कोल्ड स्टोरेज असेल, रेफर रेफर व्हॅन्स असतील, वेअर हाऊस असतील, तर बऱ्याच ठिकाणी याच्यामध्ये त्याच्यामध्ये सुद्धा साठ टक्के अनुदान आहे.
हं. हं.
बाकी महिलांसाठी याच्यासाठी जे प्रोजेक्ट्स आहेत तर ते उमेदचे पण चांगले चांगले प्रोजेक्ट आहेत. क्लस्टर डेव्हलपमेंट स्कीम्स आहेत स्फूर्तीचा, त्याच्यामध्ये सुद्धा जवळपास पंच्याहत्तर ते नव्वद टक्क्यापर्यंत अनुदान आहे.
हं, हं. हं.
तर जसं पाहिले की आपण नावरा म्हणून डिहायड्रेशनचा प्रोजेक्ट आहे, पैठणला हँडलूमचा प्रोजेक्ट आहे, जळगावला बनाना फायबरचे प्रोजेक्ट्स होते.
हं.
तर बरेचसे असे क्लस्टर डेव्हलपमेंट स्कीम पण आहे, तर तिथं सबसिडीसुद्धा चांगल्या आहेत ॲग्रिकल्चरच्या याच्यामध्ये. हे प्र हे चांगल्या मोठ्या पद्धतीनं प्रकल्प चालू आहेत.
बरोबर. हं, हं, हं.
जसे काही आता एक सर्वात महत्त्वाचं वन डिस्ट्रिक्ट वन प्रोडक्ट म्हणून केंद्र शासनाने केलेली योजना आहे, तर त्या ज्या जिल्ह्याची जी स्पेशालिटी आहे, जसं पुण्यामधली किंवा नगरची किंवा सोलापूरची, प्रत्येक जिल्ह्याची वेगळी एक स्पेशालिटी असते प्रोडक्टची, त्याच्या त्या ह्याच्यामध्ये पी एम एफ एम एमध्ये सुद्धा तुम्हाला त्याचा योजनेचा चांगला लाभ घेता येतो.
हं, हं. हं. हं.
Prime Minister Formulation of Small आणि मीडियम एंटरप्राइजेस.
राइट.
तर ह्या चांगल्या मोठ्या स्कीम्स या महाराष्ट्रात चालू आहेत.